तर शशिकांत शिंदे आता नवे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. जयंत पाटील पायउतार झाले आणि त्यानंतर आता शशिकांत शिंदे यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपदाची धुरा जाणार.
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा, सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. नाही.
प्रत्येक पक्षामध्ये जेव्हा वरिष्ठ नेतृत्व किंवा संघटना ही निर्णय घेते तेव्हा त्यांच्या त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बदलत असतात. तर भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण आता प्रदेशाध्यक्ष झाले, मी आता त्या ठिकाणी आतापर्यंत होतो. ही प्रक्रिया आहे, त्यामुळे मला वाटतं काही नवीन नाही आहे. जयंतराव खूप दिवसापासून त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते, शरद पवारजी यांच्या पक्षाचे. मला वाटतं ही त्यांच्या पक्षातली प्रक्रिया असेल, यामध्ये मला काही फार राजकारण दिसत नाही.
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून sharad pawar साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
तुम्ही भविष्यवाणी केली होती की लवकरच ते आमच्या सोबत येतील, दिसतील. राजीनामा त्याचंच पहिलं पाऊल म्हणावं का?
आता त्याचा आता निर्णय कधी काय घेतात हे एकदा त्यांना विचारा, परंतु एक निश्चित आहे, आता जयंत पाटलाची जी काय घुसमट होत होती ती आता थांबली असावी.
Zee चोवीस तास.